आपल्याला टेंशन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा जाणून घ्या 10 उपाय. नमस्कार, Life Aviation या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवचतो, कधी तुमच्या चुका काढतो, कधी पब्लिकमध्ये अपमान करतो, असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खचवत राहतो आणि मग तुमचं मन म्हणतं बॅग घे, रिझाईन कर आणि या नरकातून बाहेर पड. पण थांबा, या लोकांचा बदला शांतपणे घ्यायचा असेल तर shahanpan ने विचार करा. कारण शांत राहणं म्हणजे कमकुवत असणं नाही, तर शांत राहणं म्हणजे शक्तिशाली असणं आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत असे 10 जबरदस्त उपाय जे वापरून तुम्ही टेंशन देणाऱ्यांचा न बोलता गेम ओव्हर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी एक असा उपाय सांगितलेला आहे जो फक्त मोठ्या लोकांनाच माहित आहे, सामान्य लोकांना त्याबद्दल माहिती नाही. टेंशन देणाऱ्या लोकांना धडा कसा शिकवायचा? तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. यश हा सर्वोत्तम बदला आहे. जे लोक तुम्हाला टेंशन देतात, तुमचं मनोधैर्य तोडतात, ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात, तुम्हाला थांबवण्यासाठी. ते तुमच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह टाकतील, तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतील. पण लक्षात ठेवा, जे तुम्हाला तोडू पाहतात तेच तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात. तुमचं काम, प्रयत्न, शिस्त आणि चिकाटी हेच शस्त्र आहे. कल्पना करा, एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालचं कावळ्यांचं टोळकं त्याच्यावर कुरघोडी करतंय. अशा वेळी गरुड काय करेल? तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही, तर तो आकाशात आणखी उंच भरारी घेईल. तसंच तुमचंही असावं. टेंशन घेणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावर घेऊन जा. तुमचं उंच जाणं हेच त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल. शांत राहून शॉक द्या. कधी कधी उत्तर न देणं हेच सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं. जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक डिवचतं, टोचतं आणि तुमचं संतुलन ढासळवण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल, वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल. पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात, हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात तर ते अक्षरशः हादरतात.
मराठीमध्ये एक म्हण आहे, गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही. कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ओरडण्यात नाही, शांततेत आणि एकाग्रतेत आहे. त्याला गाढव काय करतं याने काहीही फरक पडत नाही, कारण त्याचं लक्ष वेगळं असतं. तसंच तुमचंही असावं. जे लोक तुमच्यावर टीका करतात, तुम्हाला दुखावतात, त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. स्वतःचं मूल्य समजून घ्या. टेंशन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देतात. तुमच्या मनात जर त्यांचं म्हणणं, त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचं वागणं महत्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचं आत्मभान, आत्मविश्वास आणि निर्णयशक्ती खाऊ लागतात. पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली की दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल आपोआपच कमी होतं. सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का? नाही ना, कारण त्याचं मूल्य स्थिर असतं. तसंच कोणी कितीही टीका केली, अपमान केला किंवा दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही. कृतीतून उत्तर द्या, शब्दातून नाही. एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय, तुमच्या कल्पनांना वेडं ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय, तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चपकल उत्तर द्यावं. पण खऱ्या खेळाडूचं उत्तर वादात नाही तर त्याच्या कामगिरीत असतं. कृतीतून दिलेलं उत्तर हे कायमच लक्षात राहतं, शब्द विसरले जातात. समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मीटिंगमध्ये हसून उडवतो, तुम्ही त्यावर काहीही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता, रिसर्च करता, तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता, तेव्हा त्या माणसाला बोलायला जागाच शिल्लक राहत नाही. शब्दातून वाद वाढतो, पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करत असतो. एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक देखील करू लागतात. Social distancing. आपण सोशल डिस्टन्सिंग बहुधा शारीरिक व्याधीपासून बचाव करण्यासाठी पाळत असतो, पण आजार फक्त शारीरिक नसतात. काही लोक मानसिक विष पसरवतात. अशा लोकांच्या नकारात्मक विचारांमुळे, अपमानास्पद वागणुकीमुळे किंवा सततच्या टीकेमुळे मन थकून जातं, आत्मविश्वास देखील गळून जातो. म्हणूनच टॉक्सिक लोकांपासून मानसिक अंतर ठेवा, हीच खरी मानसिक स्वच्छता आहे. आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अंतर ठेवावं लागतं. त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःचं वातावरण तुम्ही स्वच्छ ठेवा. मानसिक सोशल डिस्टन्सिंग ही स्वतःवर प्रेम करण्याची एक देखील एक सुंदर प्रक्रिया आहे.
विनोदाचा उपयोग करा. प्रत्येक वेळेस तणाव, टोमणे, अपमान याला रागानं किंवा मौनानं उत्तर देणं गरजेचं नसतं. कधी कधी हसून उत्तर देणं हेच कधी कधी shahanpan ठरतं. टेंशन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागवाल, भांडण कराल, पण जर तुम्ही संयम ठेवला तर तुम्हाला हळूहळू भांडणात रसही उरणार नाही. तुम्ही जर शांत राहिलात, संयम ठेवला तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो. सहन करणं म्हणजे कमजोरी नाही, हीच ती वेळ आहे जिथे खऱ्या ताकदीची परीक्षा होते. वादात उडी घेणं सोपं असतं, पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योद्ध्याचं लक्षण आहे. आपलं मन कोणी अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना ती परवानगी देत नाही. योग्य वेळी समर्पक उत्तर द्या. जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो. पण जर तुम्ही योग्य वेळ, योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही तर स्मरणीय ठरतं. एका मीटिंगमध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याने उपहास केला. तुम्ही लगेच प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामामध्ये सुधारणा केली आणि पुढील प्रेझेंटेशनमध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडलं तेव्हा तुम्ही शांतपणे म्हणाल, हीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली होती. फक्त इतकं म्हणणं पुरेसं ठरतं. तुमचं उत्तर एवढं प्रभावी असावं की समोरच्याला पुढील वेळेस बोलण्याआधी 100 वेळा विचार करावा लागेल. स्वतःमध्ये गुंतवा, दुसऱ्यामध्ये नाही. टेंशन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात. ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात. पण तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष न देता स्वतःच्या ग्रोथवर काम केलं तर त्यांचं अस्तित्वच फिकं वाटायला लागतं. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं, पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन, योगा, कामासाठी दिला तर 6 महिन्यात तुमची पर्सनॅलिटी बदलेल. आता तो व्यक्ती त्याच जागी आहे, पण तुम्ही त्याच्या पलीकडे गेलात. वेळच दाखवेल तुमचं मूल्य. कधी कधी काही बोलायचं नसतं, फक्त वेळेला बोलू द्या. जो आज तुमच्यावर हसतोय तो उद्या तुमचंच उदाहरण देईल. सुरुवातीच्या काळात शाहरुख खान मुंबईत स्ट्रगल करत असताना अनेकांनी त्याला नाकारलं. अभिनेत्यासारखं रूप नाही, एक्सप्रेशन नाही, कोण पाहणार याचे चित्रपट. पण काहीही न बोलता तो काम करत राहिला. त्यावेळी ज्यांनी त्याला नाकारलं आज तेच लोक त्याचं कौतुक करतात आणि त्याची उदाहरणं देतात. काही लढाया शब्दांनी जिंकता येत नाही, ते वेळेने जिंकून दाखवायला लागतात.
जे आज तुमच्यावर हसतात, उपहास करतात, तेच उद्या तुमचं कौतुक करतील. तुमचं मौन, संयम आणि यश हेच टेन्शन देणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठा धडा ठरतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माणूस कधीच शब्दांनी मोठा होत नाही, तर त्याच्या कृतींनी तो महान बनतो. दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.